प्रिय विद्यार्थ्यांनो, आज आपण एक खेळ खेळणार आहोत. खेळाचे नाव आहे स्टोन पासिंग. काय? स्टोन म्हणजे दगड. तोही कसा पास करायचा? तो जो स्टोन आहे तो स्टोन डोळे बंद करून आपल्या मागच्या मुलाच्या ओंजळीत द्यायचा, तो बी डोक्यावरून. कुठून? डोक्यावरून. डोक्यावरून पास करायचा आहे. आणि समोरच्या रांगेमध्ये जीविका नावाची विद्यार्थिनी आहे आणि समोर एक अंश नावाचा मुलगा आहे. मुलंही सारखेच आहे आणि मुली पण सारख्याच आहेत. आणि या दोघांच्या जवळ ओंजळीमध्ये 10-10 दगड दिले आहे. जीविकाला 10 दगड दिले आहे, 10 स्टोन दिलेले आहे आणि अंशलासुद्धा 10 स्टोन दिलेले आहे. आणि 10पैकी शेवटचा विद्यार्थी जो आहे तो 10पैकी किती स्टोन इकडे आणतो ती रांग विजयी ठरणार आहे. हे खेळाचे नियम झाले. खेळाचे नियम तुमच्या सर्वांच्या लक्षात आले आहे का? मग आपण हा खेळ चालू करायचा का? या खेळासाठी तुमच्या सर्वांचं सहकार्य तुमच्या सोबत्याला लागणार आहे. तर आपण आता खेळ चालू करणार आहोत. आता मी 1 2 3 म्हणेल तेव्हा खेळ चालू करायचा आणि सर्वांनी आता आपले डोळे बंद करा. डोळे बंद करून ही कृती करायची आहे. एकाचाही डोळा उघडा असायला नको. 1 2 3 स्टार्ट. स्टोन पासिंग होत आहे. अतिशय सुंदर सुंदर रीतीने मुलं स्टोन पास करत आहे. माहीजवळ गेलेले आहे स्टोन. काही स्टोन पडत आहे, चालते, पडले तरी काही प्रॉब्लेम नाही. सर्वात शेवटी जे जास्त स्टोन उरेल ती रांग विजेती होईल. बघू तर कोण आणते लवकर स्टोन, कोण विजयी होते, कोण विजयी पटक पटकावते, कोण जिंकते बघणार आहोत आपण. हा मुलगा आलेला आहे धावत, टाळ्या वाजवायसाठी. जिंकला हा. बघू आता कोण जिंकलं तर. हिच्याजवळ मोजा सर, मोजा, मोजून दाखवा. 1 2 3 मोजा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
10. आपल्या कुशांने 10 दगड आणि जसे तसे वापस आणलेले आहे.
1 2 3 4.
आणि अनन्याने किती दगड आणलेले आहे?
4.
4. कुशांने 10चे 10ही दगड आणले आणि अनन्याने दगड आणले किती? 4. म्हणजे अनन्याच्या रांगेने कुठेतरी गडबड केली. कशी गडबड केली की स्टोन बरोबर पास केले नाही. स्टोन जर बरोबर पास केले असते तर असं झालं असतं का? नाही. म्हणून एकमेकाला सहकार्य करण्याला फार महत्त्व आहे. यातून व्यायामसुद्धा झाला आपला, मनोरंजनसुद्धा झालं. आणि या शर्यतीमध्ये हा जो कुशाल नावाचा विद्यार्थी आहे किंवा अंश नावाचा विद्यार्थी आहे, याची रांग जिंकलेली आहे. टाळ्या वाजवा यांच्यासाठी.